असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारच्या अर्थसंकल्पाची प्रतीक्षा आज संपली आहे. आज आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा देशाचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा यात करण्यात आल्या आहेत. निर्मला सीतारामन यांनी कृषी व संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचा कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मोठा फायदा होईल. शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढावी यासाठी पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाणार आहे. त्यातून शेती पिकांचं सर्वेक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तसेच नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जाणार आहेत. आगामी वर्षात आम्ही नैसर्गिक शेतीवर भर देण्याचा निर्णय घेतला असून पुढील काही वर्षात एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रोत्साहन दिलं जाणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली आहे. कृषी क्षेत्रासाठी महत्त्वाच्या कुठल्या घोषणा आहेत पाहूया. नैसर्गिक शेतीला प्राधान्य देणार, कृषी उत्पादन वाढण्यावर सरकारचा भर, डाळ आणि तेलबियांच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होण्यावर भर, शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारणार, सहा कोटी शेतकऱ्यांचा रेकॉर्ड डिजिटल होणार, शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढवण्यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाईल. त्यातून शेती पिकांचं सर्वेक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाईल. यावर्षी शेती व संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सोयाबीन आणि सूर्यफूल बियांची साठवण वाढणार, तर बत्तीस फळं आणि भाज्यांच्या एकशे नऊ जाती वितरित करणार. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.